नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभोजमध्ये शाळा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभोजमध्ये शाळा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न झाला. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे व नूतन मुख्याध्यापक श्रीकांत गुंडवडे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आलं. तसेच नूतन मुख्याध्यापक यांच्या हस्ते यावर्षी नूतन प्रवेशित पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वितरण करण्यात आलं. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक वर्ग नंदकुमार आडके sir, Ganesh Koli sir, Namdev Bankar sir, Akkatai Rendale madam, शाळा व्यवस्थापक अध्यक्ष प्रवीण भानुशे, उपाध्यक्ष गणपती डोणे, रुपाली सूरज घाटगे, जीवन घाटगे, सुनील भोरे, शामराव माने आदी पालक यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश कोळी यांनी केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.